देशामध्ये थोडं चांगलं वातावरण निर्माण झालेलं आहे. राहुलजींनी दुसरी पदयात्रा मणिपूरपासून ते मुंबई, आपण ज्या ठिकाणी आहोत तिथं आज त्याचा समारोप होतो आहे. देशातल्या मणिपूरपासून ते मुंबईपर्यंतच्या जवळजवळ साडेसहा हजार किलोमीटरच्या या प्रवासामध्ये त्यांना सर्व प्रकारची माणसं भेटलेली आहे. जात सर्व जातीची, धर्माची, सर्व प्रांतांची, सर्व जगातल्या लोकांचं सुखदुःख त्यांनी समजून घेतलेलं आहे. आणि त्यांना असं वाटतं की या देशामध्ये राज्यघटना वाचली पाहिजे, लोकांना अधिकार मिळाला पाहिजे, त्यांना सगळ्या प्रकारच्या सुविधा मिळाल्या पाहिजे, त्यांचे अधिकार मिळाले पाहिजेत. ही भूमिका घेऊन माननीय राहुलजी गांधी यांनी ही पदयात्रा सुरू केलेली आहे आणि आता ती जवळजवळ घाटकोपरपर्यंत आलेली आहे आणि थोड्या वेळातच चैत्यभूमी या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी राहुलजी या ठिकाणी येत आहे. तर या यात्रेमध्ये त्यांनी महिलांचे अधिकार, युवकांचे अधिकार, शेतकऱ्यांचे अधिकार, कामगारांचे अधिकार या सगळ्या अधिकारांना अधिकार सगळ्यांना मिळाले पाहिजेत ही त्यामागची भूमिका आहे भारत जोडो न्याय यात्रेची. म्हणजे जो देशामध्ये अन्याय चाललेला आहे, भाजप प्रणित सरकारनं जो अन्याय सुरू केलेला आहे त्याला न्याय देण्यासाठी, जनतेला न्याय देण्यासाठी ही यात्रा आहे. आणि प्रचंड प्रचंड आपण बघत असाल की परवा नंदुरबारमध्ये आदिवासी जनतेनं त्यांना अक्षरशः डोक्यावर घेतलेलं होतं. एवढा प्रचंड जनसमुदाय, धुळ्याची त्यांची सभा, महिलांची सभा, त्याच्यानंतर मालेगावला तर तुफान झालं आणि परवा तर नाशिकमध्ये अख्खं नाशिक जिल्हा, नाशिक शहरच रस्त्यावर आलेलं आपण पाहि पाहिलं. काल भिवंडी होती, आज ठाणे होतं आणि आता ते करत मुंबईला ते येत आहेत. आणि उद्या दुपारी पाच वाजता, संध्याकाळी पाच वाजता शिवाजी पार्कवर इंडिया आघाडीच्या वतीनं भारत जोडो न्याय यात्रेचा त्या ठिकाणी जाहीर सभेचा कार्यक्रम आहे. आमचे नेते माननीय खरगे साहेब, आमच्या नेत्या सोनियाजी गांधी, प्रियांकाजी गांधी, माननीय शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि देशातले इंडिया आघाडीचे मोठमोठे नेते या सभेला संबोधित करतील. आणि आत्ताच आपण बघत असाल की निवडणूक आयुक्ताने जी इलेक्शनची घोषणा केलेली आहे, शिवाजी पार्कवर उद्या आमच्या इंडिया आघाडीचा प्रचाराचा नारळ फुटेल.
सर, महाविकास आघाडीच्या जागेचा तिढा अजून सुटलेला नाही आहे, कसं बघतात याकडे? अ, प्रकाश आंबेडकर देखील यामध्ये सामील आहेत.
नाही, बा बाळासाहेब आंबेडकरांचं म्हणणं हेच होतं की पहिल्यांदा तुमच्यातले आपसातलं सगळं संपवा आणि मग आम्ही तुमच्याशी बोलतो. तर जवळजवळ चा चाळीस बेचाळीस जागांवर सहमती झालेली आहे. राहिलेले दोन चार जागा आहेत त्याच्यावर सुद्धा उद्या परवा दोन दिवसात बैठक होते आणि त्याच्यानंतर बाळासाहेब आंबेडकरांना सुद्धा निमंत्रण दिलेलंच आहे.
आणि बसून समन्वय करून निश्चितपणे त्यांना सोबत घेण्याचा इंडिया आघाडीचा प्रयत्न राहील.
सर, मुख्यमंत्री
प्रकाश आंबेडकरांचा तो जास्त जागेचा तोल आहे काय, त्यामुळे कुठेतरी
नाही, यावेळेस आम्ही ठरवलेलं आहे की भारताची लोकशाही वाचली पाहिजे, भारताचं संविधान वाचलं पाहिजे आणि त्यामुळं तोडीस तोड उमेदवार देऊन त्यांचा इलेक्शनमध्ये पराभव कसा करता येईल, ह्यांचा महा
माहिती माहिती
बी जे पी आणि त्यांच्या सगळ्या अलायन्सचा पराभव कसा करता येईल यासाठी सगळा प्रयत्न. आणि त्यामुळं सगळ्यांनीच ॲग्रेसिव्ह न होता कुठंतरी समन्वयाची भूमिका घ्यावी आणि ही निवडणूक जिंकून maharashtra मध्ये एक मिरेकल करावं असं मला वाटतं.
प्रकाश आंबेडकर वंचित असं म्हणणं आहे, जे जागा महाविकास आघाडी पडणार आहे ते जागा आमच्या वाट्याला येत आहे, त्याच्यामुळे आम्ही त्याचा प्रस्ताव फेटाळला असं ते म्हणत आहेत.
नाही, ही बाहेरची चर्चा आहे. ठीक आहे, काय मतभेद असतील तर ते बसतील, सगळे इंडिया आघाडीचे नेते बाळासाहेब बसतील आणि मग त्यामध्ये मग निश्चितपणे काही सुधारणा होऊ शकते असं मला वाटतं.
हिंग
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज सह्याद्रीवर पत्रकारांशी बोलताना म्हटलेलं आहे की राहुल गांधी यांच्या यात्रेला काही फरक पडणार नाही, कारण त्यांनी सावरकरचा अपमान केला आहे, त्याला जनता त्यांना उत्तर देईल असं ते बोललेले आहे. कसं बघता त्यांच्या आरोपांना?
नाही, मुद्दा असा आहे की ज्या लोकांनी शिवसेना तोडण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये एकनाथ शिंदेंचाही मोठा पुढाकार आहे, त्यांच्यामुळे शिवसेना फुटली. ज्या बाळासाहेब ठाकरे साहेबांनी आयुष्यभर या मराठी माणसासाठी maharashtra मध्ये संघर्ष केला, मराठी माणसाला न्याय देण्याचा प्रयत्न केला, त्यांना अधिकार देण्याचा प्रयत्न केला, अशा अशा ए अभेद्य अशा संघटनेला तोडून भाजपबरोबर आणण्याचा प्रयत्न केला. राष्ट्रवादीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार साहेब यांची राष्ट्रवादी तोडण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आपण बघत असाल की maharashtra मधल्या जनतेमध्ये यांच्याबद्दल बिलकुल विश्वास राहिलेला नाही आहे आणि त्यामुळे ते काही म्हणत असले तरी त्याच्यात तथ्य नाही आहे.
हिंगोलीचे कैलास राठोड हे भाजपमध्ये प्रवेश करतात. एकीकडे अशोक चव्हाण देखील गेलेले आहे आणि लोकसभेच्या निवडणुकी अगोदर आता सर्व भाजपमध्ये जात आहे.
काय माहिती आहे का, आपली जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आहे आणि या लोकशाहीमध्ये लोकांचं येणं जाणं हे सुरू राहतं. भाजपचे काही नेते खासदार काँग्रेसमध्ये आलेले आहेत, काँग्रेसचे काही लोक त्यांच्याकडे गेलेले आहेत. आता त्याच्या मागचे कारण तो पत्रकार मित्रांना सगळ्यांना माहिती आहे ते का गेलेले आहेत, कशासाठी गेलेले आहेत. त्यामुळे याच्यावर कॉमेंट्स न केलेली बरी.
सो उस्मानाबाद आणि औरंगाबाद तेच नाव राहणार आहे लोकसभेमध्ये. धाराशिव आणि संभाजीनगर हे नाव दिलं होतं, मात्र नाव बदललं गेलेलं नाही आहे.
नाही, आमचं सरकार तर येऊ द्या, मग नंतर बघू.